असा जाळीतून कापूस खाल्ला मी इथून.
हे कापसाचं नाही, पाण्याचं.
हे बघा,
पाण्याचं पाण्याचं गट्ट्याचं नाही.
अरे पाणी मार त्याच्यावर, पाणी दादा आहे.
ही आमची माणसं कापूस काढून राहिली.
नाही दादा.
अय,
अरे पहिले पाणी मारायचं, मग त्याला हे फोडायचं.
दिसतं का मी दिसतं?
हो, दिसत
हा, हे बघा, हे असं कापूस काढून राहिलो मी आम्ही. या आमचं कोणी बा शेड बी येईल बरं का.
आपल्या हर्षद
किती घे.
चला.
मागून हर्षद द्यायला पाहिजे.
नाही, खरी गाडी वर राहते.
खाली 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 बस बस.
डबल पाला होता.
असं बस, असं धरा.
ते मग नाही माग टाकून.
कोणचं? हा, हे बघ मित्रांनो, असं काम करायला लागत आम्हाला, असं कापूस काढला लागत. आता कापूस कमी झाला. कोणतं गाव लिहिलं आपण?
खोपडी.
पुडी.
खपोडी खपोडी.
पुडी.
तालुका नेवासा.
नेवासा. हा,
पाणी किती व्हायला त्याच्यामध्ये?
जिल्हा नगर.
नेवासाला लिहिलं आम्ही, नेवासा.
आता दोन तीन तळे ना, चार पाच लिटर.
हे असं झालं, असं धरायचं. हे बा, हे आमच्या माणसानं धरली.
हा, तेवढं आहे ना.
हे बाई, आमच्या माणसं चिळ जोर राहिले. आता जाऊन देऊ. हे असं जाऊन द्यावं लागत असं धरलं माणसांनी. चालले.
युट्यूबर आहे बाबा.
हा,
नाही नाही, त्यांना माहित नाही खाली कापूस किती राहिला तर.
झालं, शेवटचं तेळ आहे म्हणा.
हा, आता हे एक आणि एक आहे, त्याच्यामध्ये दोन याच्यात संपून टाका पाहिजे. मारा.
कशी झाडे, हे झाड आहे शोचे. आमच्या अल्ताफ सेठ बी आलेले इथं. हे माझे भाऊ सर्व. हे आम्ही गाडी भरायला आलो इथं. हे आमचे डांगू, हे आमच्या गाडीचे मालक आहे डांगू. हे गेअर टाकू राहिले आहे का?
इकडे मळ्यात आलो तो लांब येलो होतो आज आम्ही गाडी भरायला. Green house, green house.
काढ काढ.
नाही नाही. आलं गोल्डन आमचं. आता आम्ही या गोल्डनवर कापूस भरणार आहे. इकडे प्लेट काटा आहे.